जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वडोदतांगडा येथे मधुमक्का लागवड शेतकऱ्याची शेतीमूल्य साखळी उत्पादन निर्माण करणे कार्यक्रम अतिउत्साहात संपन्न. शिवराय ॲग्रीमेंटच्या प्रोड्युसर कंपनी धावडामार्फत कार्यक्रमाचे आयोजन. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वडोदतांगडा येथील शेतकऱ्यांची शेतीमाल उत्पादन मूल्य साखळी निर्माण करून मधुमक्का लागवड कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एकोणवीस आठ दोन हजार पंचवीस मौजे वडोदतांगडा येथे शिवराय ॲग्रीव्हेंचर प्रोड्युसर कंपनी धावडामार्फत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शेतकऱ्यांची मूल्य साखळी निर्माण करून शेतीमाल प्रक्रिया करून उत्पन्न वाढ करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी शिंदे साहेब यांनी मार्गदर्शन केले. तर शेतकऱ्यांसाठी विविध योजना आत्मा प्रकल्प अधिकारी धैर्यशील पाटील यांनी मार्गदर्शन करून स्वीट कॉर्न मधुमक्का उत्पादनाचे मार्गदर्शन व मार्केट, वाहतूक, आर्थिक व्यवहार शिवराय ॲग्रीव्हेंचर प्रोड्युसर कंपनी व सह्याद्री प्रोड्युसर कंपनी मोहाडी, जिल्हा नाशिक सोबत करारनामा करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी कार्य करेल, असे मत धावडा येथील पंजाबराव देशमुख यांनी नमूद केले. या कार्यक्रमाला वडोदतांगडा गावातील शेतकरी तसेच परिसरातील शेतकरी बांधव हजर होते. तसेच या कार्यक्रमासाठी वडोदतांगडा येथील सरपंचांनी सरपंचपती वर्धमान वास्कर तसेच सरपंच, उपसरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी नाना तांगडे, कौतिकराव तांगडे, नारायण तांगडे, दादा बर्डे, डॉक्टर सी आर तांदुळजे, कुणाल देशमुख, कृषी सहाय्यक आराक मॅडम, कृषी सहाय्यक झिने, कृषी सहाय्यक इंगळे मॅडम, निरीक्षक महाजन, कृषी सहाय्यक कृषी सहाय्यक वैराडकर यासह विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक तसेच शेतकरी बांधव यावेळी शेकडो उपस्थित होते. या कार्यक्रमाला धावडा येथील माणिक सुरशे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन धावडा येथील पंजाबराव देशमुख यांनी केले, अशी माहिती धावडा येथील कार्यक्रमाचे आयोजक पंजाबराव देशमुख यांनी बोलताना दिली. न्यूज रिपोर्टर हरिबोराडे, ZEE India चोवीस तास, जालना.
काय परिचय आपला आणि कोणता कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं आपण?
मी सर्वप्रथम पंजाबराव देशमुख, शिवराय ॲग्री व्हेंचर्स प्रोड्युसर कंपनी धावडा या प्रोड्युसर कंपनीमार्फत मौजे वडोदतांगडा या गावी मूल्य साखळी, शेतकऱ्यांची मूल्य साखळी विकसित करून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ कशी होईल या उद्देशानं आम्ही शेतकऱ्यांसोबत एक कार्यक्रम आयोजित केला. नेमकंच आता आपल्या भागामध्ये हिरवी मिरचीचं फार मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे. याच्यापैकी काही व्हरायट्या आता निघून शेती खाली होत आहे. तर साधारणतः ऐंशी नव्वद दिवसात असं काही पीक येऊ शकेल यासाठी मधुमक्का या उत्पादनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी तालुका कृषी अधिकारी शिंदे साहेब, आत्माचे धैर्यशील पाटील आणि कृषी खात्याचे सर्व संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. वडोदतांगडा गावचे सरपंच वर्धमान वास्कर, नानाभाऊ तांगडे, कौतिकराव तांगडे, नारायण शेठ तांगडे, पोखरीचे दामोदादा लुटे व डॉक्टर सी आर तांदुळजी साहेब. या प्रसंगी कृषी खात्यातील अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना लाभलं. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून आत्माचे प्र अधिकारी श्री धैर्यशील पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी च्या कृषी खात्याच्या योजना चांगल्या समजावून सांगितल्यात व शिंदे साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी मूल्य साखळी विकसित करण्यासाठी बचत गट व शेतकऱ्यांचा फार्मर प्रोड्युसर कंपनी काय करू शकल आणि शेतीमाल प्रक्रियावर किती काम करता येईल या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढ होऊन शेतकऱ्यांचं जीवनमान चांगलं हो आणि उत्पन्नात वाढ हो म्हणून शिवराय ॲग्री व्हेंचर्स कंपनी ही company Sahyadri farmer producer company Mohadi जिल्हा नाशिक सोबत एक करार करून वाहतूक, मालाची पोहोच, डिलिव्हरी व आर्थिक व्यवहार सांभाळण्याचं काम करेल असे मी या प्रसंगी शाश्वती देतो. तरी शेतकऱ्यांनी या पिकाचा जास्तीत जास्त प्रमाणात लागवड करून आपल्या उत्पन्नासाठी काम करावे असे मी नमूद करतो. धन्यवाद.